कधी-कधी आयुष्य असं एकदम शांत होतं. जसं सकाळी घर उजडायला लागलं, की नव्या दिवसाची चाहूल लागते ना, तसंच कधी-कधी आपल्या मनातून असा हलकासा आवाज येतो. आता पुन्हा नवीन सुरुवात करायची का? कुठून करू? कशी करू? कोणाकडे जाऊ? कोणाला विचारू? कारण घर बसल्यानं रिस्टार्ट करणं सोपं नसतं, पण ते अशक्यही नसतं. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आपण हाऊसवाईफ, मुलं झालीत, आपलं लग्न झालं, की आता कुठं रिस्टार्ट करायची गं? ही काय वेळ आहे का? हे काय वय आहे? बस आपली कामं कर. आता काय शिकतेस? आता काय स्वतःचे स्वप्न सांभाळतेस? हे काय करिअर घडवायचा वेळ आहे? आता फक्त तू मुलं कर. हा असा आवाज येतो आपल्याला. आपलं मनही म्हणतं, हो, ही काही माझी रिस्टार्ट करायची वेळ नाही, झालं ते झालं, आता फक्त स्वयंपाक करते, झोपते. आणि आपण थांबतो. जगणं थांबतं, जीवन थांबतं, पण स्वप्न थांबत नाही. लग्न होतं, मुलं, जबाबदाऱ्या या सगळ्यात आपण स्वतःला मागे सारत सारत जातो. बाहेरचं जग समोर समोर जात जातं आणि आपण एकाच चक्रात अडकून जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वप्न कधीही वय बघून थांबत नाही. आपण थांबतो म्हणून आपली स्वप्न थांबतात. त्यांना जे मनात एक वादळ सुरू असतं, आपल्याला माहीत नसतं की ते वादळ आपल्याला स्वतःला काही ते डेव्हलप करायचं होतं. जी आईबाबांच्या घरी स्वप्न पाहिली, ती स्वप्न आता आपल्याला पूर्ण करायची असतात. पण आपल्या जबाबदाऱ्या, आपलं घरातली कामं, घरकाम, मुलं या सगळ्यामुळे आपण इतकं चक्रव्यूहमध्ये अडकलो असतो की आपल्याला असं वाटतं नको हे रिस्टार्ट. आणि जिथं वेळ नाही तिथे बदल निर्माण होत नाही. मग घरकाम थांबत नाही. उठलं की पाणी तापवायचं, चहा बनवायचा, टिफिन, साफसफाई, मुलांना सांभाळणं, सगळा सगळा आटोपा होतो. पण मनात एकच गोष्ट, मी स्वतःसाठी काही केलं का? कधी कधी प्रश्न येतो. आपण अशा फावल्या वेळेत बसून पहा, कधी कधी असं वाटतं, मी काही खरंच केलं का? पण जेव्हा तुमच्या मनात हा प्रश्न येईल ना, तेव्हा समजायचं की हीच माझी रिस्टार्टची पहिली पायरी आहे. जेव्हा एक स्त्री, जेव्हा एक हाऊसवाईफ, जेव्हा मुलांची आई, जेव्हा एक पत्नी, जेव्हा एक सून स्वतःला विचारेल की मी काही करू शकते, तेव्हाच तिचं आयुष्य बदलायला लागतं. आणि रिस्टार्ट म्हणजे काही मोठी गोष्ट नाही आहे हो, फक्त एक छोटंसं पाऊल आहे. रिस्टार्ट नावात जितकं भारी वाटतंय ना, तितकंच ते काम सोपं असतं. मोठा बदल नको, मोठा अभ्यास नको, मोठं तयारी नको, फक्त दररोज 5 ते 20 मिनिटं स्वतःसाठी द्या. आता तुम्ही म्हणा, ताई 20 मिनिटं कुठून द्यायची ग? नका देऊ 20 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं तर देऊ शकतात ना. बस त्या 5 ते 10 मिनिटांनाच आपण आपलं आयुष्य बदलू शकतो, जे की मी बदललेलं आहे. आणि मी पण तुमच्यासारखी आहे, तुम्ही पण माझ्यासारखे आहे. आणि बघा, कधीही कुठलंही जे आहे ना, असं पडदा उचलला जादूचा की लगेच रिझल्ट दिसत नसतात. पण लहानसा अभ्यास, लहानसं करिअर, लहानसा बिझनेस, स्वतःला आपण खूप काही घडू शकतो.
बघा, माझंच उदाहरण सांगते की मी सुरुवात केली शिकण्यापासून. कधी इंग्लिश बोलायला लागली, कधी एडिटिंग केली, कधी यूट्यूब, कधी TETचे नोट्स, कधी छोटीशी स्किल. हळूहळू समजलं, ज्ञान कधीही वाया जात नाही आणि आपण कुठे ना कुठं आपल्यासाठी आपला रस्ता बनवत असतो. आणि बघा, छोट्या शाळेपासून जरी आपण सुरुवात केली किंवा मग छोट्या बिझनेसपासून जरी सुरुवात केली ना, तो कमावलेला रुपया आपला असतो. आपल्याला इतकं प्राऊड ऑफ वाटतं की मी स्वतः कमावते, भारी वाटतंय. खरंच तुम्हाला सांगते, जरी ते कमी पैसे असले, ती फिलिंग खूप महत्वाची आहे. कारण स्वतःला आपण सेल्फ रिस्पेक्ट द्यायला वाटतो आणि दुसरे पण आपल्याला व्हॅल्यू द्यायला लागतात. घर बसल्या देखील मुलांच्या झोपेत, भाजी करताना, टिफिन भरताना मी शिकत राहिले. रिस्टार्ट म्हणजे हेच, जिथं शक्य असेल तिथून शिकणं. म्हणूनच करिअर रिस्टार्ट घरातूनच शक्य. लोक समजतात करिअर करण्यासाठी घराबाहेर जावं लागतं, पण ताई आता आमचं तसं शक्य नाही. फोन आहे, इंटरनेट आहे, थोडी इच्छा आहे, पण मी काहीही करू शकत नाही. असं म्हणायचं नाही, तर म्हणायचं मी काहीही करू शकते. काय काय करू शकता घर बसल्या? यूट्यूब करू शकता, ऑनलाईन टीचिंग करू शकता, कंटेंट क्रिएशन करू शकता, data entry, voice over, small business. इतके पर्याय येतो की फक्त निर्णय घ्यायचा असतो. करिअर सुरू करण्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नसते. फक्त थोडी स्मार्ट वर्क, थोडी स्मार्ट स्टडी किंवा थोडं स्मार्टपणे वागायचं असते. कुठेही फसायचं नसते. फक्त जरा शांततेने विचार करून आणि मनातून मी करू शकते असं म्हणायचं असते. रिस्टार्टची खरी प्रेरणा ही त्यांनाच करता येते ज्यांनी जीवनाने त्यांना पाडलंय. जीवनात त्यांना भरपूर संघर्ष आले, त्यांना अजूनही उठण्याची हिंमत आहे, त्याच करू शकतात. कारण आणि हे स्पेसिफिक उदाहरण आपण हाऊसवाईफ आहे, कारण आपल्या आयुष्यात एवढी संघर्ष येतात ना, का तेवढी संघर्ष मी सांगते अशी एकही हाऊसवाईफ नसते का तिला संघर्ष बघायला मिळत नाही. पदोपदी, पावलोपावली, कुठे ना कुठे मनाने, शब्दाने, मानसिक, फिजिकल असे किती संघर्ष येतात की त्याचं आपण वर्णन देखील करू शकत नाही. म्हणून तुम्ही घर सांभाळता म्हणून तुम्ही कमकुवत आहात तर बिलकुल नाही, कारण संपूर्ण घराची ताकद तुम्ही आहात आणि संपूर्ण घराची ताकद कधीही हरवत नाही, ती फक्त झाकली जाते, तिच्यावर धूळ जमली आहे. आत्ता वेळ आहे पुन्हा चमकवायची. जसं घर चमकवतो तसं स्वतःला चमकवायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगते, जरीही तुम्ही घर चालवत असला, जरीही तुम्ही हाऊसवाईफ असल्या, जरी तुम्ही मुलाची आई असल्या, तरीही तुम्ही घर बसल्या रिस्टार्ट करत नक्कीच करू शकता किंवा करालच. एक गोष्ट आजच नक्की करा, स्वतःला प्रॉमिस करा, आज मी सुरुवात करते. मोठं काही नाही, फक्त 20 मिनिटं स्वतःसाठी, उद्या 21 मिनिटं. जरी तुम्हाला आज 20 मिनिटं देता येत नाहीये ना, 5 मिनिटापासून सुरुवात करा. उद्या द्या 15 मिनिटं, उद्या द्या, त्याच्या नाही होत 15 मिनिटं, 10 मिनिटं द्या, पण द्या. मग 30 मिनिटं. हळूहळू बदल दिसायला लागेल आणि तुम्हीच एक दिवस म्हणाल, हो ताई मी करून दाखवलं. आत्ताच कमेंटमध्ये एक वाक्य नक्की लिहा, मी माझं रिस्टार्ट आत्ता सुरू करते, आजच सुरू करते, मी तुमच्या सोबत आहे नेहमी.
जर तुम्हाला आजचं मोटिवेशन आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापासून मला प्रेरणा भेटते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील मोटिवेशनसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि घर बसून रिस्टार्ट करा. नक्की कमेंट करा, मी वाट बघते. बाय.